शिंदखेड्यात भरधाव पिकअपने चिरडल्याने विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू. शिंदखेडा शहरातील न्यायालय परिसरात स्टेशन रोडवर 22 जानेवारी रोजी दुपारी एक भीषण अपघात घडला आहे. पायी घरी जाणाऱ्या एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीला भरधाव माल वाहतूक पिकअप वाहनाने जोरदार धडक दिल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात कुमारी प्रियंका रावसाहेब कोळी, वय 21, राहणार भडणे, तालुका शिंदखेडा या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे शिंदखेडा शहरासह भडणे परिसरात शोककळा पसरली. मिळालेल्या माहितीनुसार प्रियंका कोळी ही दररोज भडणे येथून शिंदखेड्याला ये जा करून SSVPS महाविद्यालयात प्रथम वर्ष विज्ञान शाखेत शिक्षण घेत होती. गरीब शेतकरी कुटुंबातील प्रियंका अभ्यासात हुशार म्हणून ओळखली जात होती. दरम्यान गुरुवारी महाविद्यालयातून घरी परत जात असताना दुपारी शहरातील न्यायालय परिसरात फिल्टर पाण्याचे जार वाहून नेणाऱ्या छोटा हत्ती माल वाहतूक वाहनाने तिला जोरदार धडक देत चिरडले. धडकेनंतर वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले. या अपघातात प्रियंकाच्या डोक्याला तसेच हातापायांना गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत तिला शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने तिला धुळे येथे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. दरम्यान संबंधित मालवाहतूक वाहनाचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या अपघाताप्रकरणी शिंदखेडा पोलीस अधिक तपास करीत आहे.